रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्याला काय करायचं हा प्रश्न पडतो. आपल्या पारंपरिक पद्धतीच्या चटण्या तर आपण करतच असतो, शिवाय लोणची पापड वगैरे असतंच, परंतु आज मी तुम्हाला एक acharvachar कुटून केलेलं तीळ खोबऱ्याचं churchurit तोंडीलावणं दाखवणार आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण recipe पाहूया. एकदम कमी साहित्यात होणारं हे churchurit आहे. ह्यासाठी मी अर्धी वाटी कढीपत्ता स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे. तो आपण छान भाजून घ्यायचा आहे कढईमध्ये. कढीपत्ता भाजायला काही वेळ लागत नाही, छान त्याचा अरोमासुद्धा एकदम छान येतो भाजल्यामुळे आणि चटणीला एक इतका सुंदर फ्लेवर येतो. हे बघा, आता आपला हा कढीपत्ता छान कोरडा झालेला आहे. थोडं त्यातला पाण्याचा अंश आपण व्यवस्थित काढून घेतला की चटणीसुद्धा खूप छान लागते आणि ती बारीक करताना म्हणा किंवा कुटताना म्हणा हा कढीपत्तासुद्धा छान त्याच्यामध्ये मिक्स होतो. तर आपला हा कढीपत्ता छान भाजून झालेला आहे. आपण आता एक काढून घेऊया कढीपत्ता आपला. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला तुम्ही जर लाईक केलं तर माझा उत्साह वाढतो आणि त्यामुळे मला अजून नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर हे बघा, आता आपण एक चमचा जीरं घेत आहोत. जीरंसुद्धा आपण छान भाजून घ्यायचं आहे. कढई गरम असली की जीरं भाजायला वेळ लागत नाही. हे बघा, काय काय वेळेला काय होते, जिऱ्यामध्ये काड्या वगैरे असतात. हे बघा, मला आता एक दोन काड्या दिसल्या, त्या मी काढून टाकलेल्या आहेत. स्वच्छ निवडलेलं जीरं जरी असलं तरी त्यामध्ये काड्या असतात. हल्ली खडे वगैरे नसतात त्याच्यामध्ये, विकतच्या जिऱ्याच्या पाकिटांमध्ये, पण काड्या असू शकतात. तर मी त्या काड्या काढून घेतल्यात आणि जीरं छान गुलाबी रंगावर भाजून घेतलं आहे. व्हिडिओ तुम्हाला माझ्या आवडत असतील तर तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत जरूर शेअर करत जा आणि कमेंटसुद्धा व्हिडिओला करत जा बरं का. मला काय होतं आहे, वैयक्तिक व्हॉट्सॲपला वगैरे असं कमेंट्स येतात माझ्या व्हिडिओवर, पण माझी अशी रिक्वेस्ट आहे माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला की तुम्ही माझ्या व्हिडिओलाच कमेंट्स करत जा आणि तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं किंवा recipe कशी वाटली ते सांगत जा. तर आता यामध्ये मी एक वाटी एवढं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. खोबरंसुद्धा छान आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. तसं पाहायला गेलं तर खोबरं भाजायला अजिबात वेळ लागत नाही. आता हे बघा, हे भाजले गेले आणि काढल्यानंतरसुद्धा काय होतं, त्याची कुकिंग प्रोसेस थोडीशी चालूच असते, त्यामुळे आपण अगदी खूप लाल व्हायची वाट बघायची नाही. गुलाबी साधारण झालं की काढून घ्यायचं आहे. आणि आता अर्धी वाटी तीळ आपण इथं घेतोय. तीळसुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे.
तीळसुद्धा आता बघा लगेच छान तडतड उडायला लागलेत आपले. तीळ भाजायलासुद्धा काही वेळ लागत नसतो, पण तीळ जास्त आपल्याला लाल करायचे नसतात, कारण त्याची चव एकदम बदलती, नंतर चांगले लागत नाहीत जास्त भाजलेले तीळ. ते मध्यम भाजलेले असतात तेव्हाच आपण ते काळजीपूर्वक गॅस बंद करायचा असतो. ह्यामध्येच मी आता काय केलं आहे, मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे मिठाचंसुद्धा मॉइश्चर निघून जातं. आणि त्याचबरोबर आवडीप्रमाणे लाल तिखट घातलेलं आहे. आता ही माझी जी आहे लाल तिखट ती ब्याडगी आणि जवारी मिरची एकत्र आहे, तर ती तेवढी मी चवीप्रमाणे घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर हे बघा आता मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि आपण हे थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आणि गार झालं की मी खलबत्त्यात आता हे थोडं थोडं घालून कुटून घेणार आहे. तर हे छान असंसुद्धा तुम्ही बोटांनीसुद्धा चुरून घेतलं तरीसुद्धा हे छान लागतं, पण थोडंसं मी कुटून घेते आहे. मला जराशी छान खलबत्त्यात कुटलेली चटणी आवडते, छान लागते. तर आपण आता हे गार झाल्यानंतर थोडी थोडी घेऊन अशी कुटून घ्यायची आहे चटणी. तर काय झालं आहे, मला एडिटिंगचं एवढं अजून एक्सपर्टीज झालेलं नसल्यामुळे काय होतं, एकदम फास्ट केलं तर खूपच फास्ट होतो आहे व्हिडिओ, आणि मधूनच ते थोडंसं तुम्हाला असं वाटतं की व्हिडिओ थांबला आहे की काय म्हणून. तर मी जसा आहे तसा विदाऊट एडिटच आज हा व्हिडिओ ठेवलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा असं छान acharvachar कुटायचं आहे, पटकन कुटलं जाते कारण इतकं छान क्रिस्पी झालेलं असतंय ना की कुटायचं म्हणजे सुद्धा हे माझ्या आवडी आवड म्हणून मी कुटलं आहे हे. तुम्हाला अगदी बोटाने चुरून जर तसं खायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला जर लावलं तर पल्स मोडवर अर्ध्या मिनटात तुमची चटणी होणार. किंवा हे मी त्याला मी ह्याचं नाव churchurit असं ठेवलेलं आहे, तीळ खोबऱ्याचं churchurit, कारण ते असं छान क्रिस्पी लागतं, churchurit लागतं चवीला. ह्याच्यामध्ये आपण लसूण वगैरे असं काहीही घातलेलं नाही तरीसुद्धा ह्याची चव इतकी अफाट सुंदर लागते. गरम गरम गुरगुट्ट्या भातावर वगैरे सुद्धा इतकी छान लागते चटणी ही. तुम्ही नक्की करून बघा ही चटणी. मला पाच सात मिनटं लागले ही कुटून काढायला. हे बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.